नमस्कार मंडळी, नमस्कार, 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 नमस्कार. नवीन विचार, नवीन विषय, नवीन व्हिडिओ. आजचा हा व्हिडिओ जो आहे ना, हा खास करून तुमच्यासाठी आणला, माझ्या मित्र मैत्रिणीसाठी आणला, बंधू भगिनीसाठी आणला. आजचा विषय थोडा वेगळा, खास विषय. पाहायला गेलं तर साधा, नॉर्मल, तुम्ही बाजूला टाकलेला, इग्नोर केलेला हा विषय, आज तोच विषय घेऊन आलो. साधा, तुम्ही म्हणसान काय विषय आणला, पण खरंच त्या विषयात दम आहे म्हणून तो विषय घेऊन आलो. विषय चांगला आहे. विषय एक व्यसनाधीन माणसाचा आहे. जो माणूस व्यसन करणार आहे, व्यसन, तुम्ही व्यसन करता का? कुठलंही आसन, बिडी आसन, गांजा आसन, चिलम आसन, दारू आसन, वरली मटका, काय नु बा, जे काय आसन ते, तुम्ही हे व्यसन करता का? नाही. नाही जर असन तर तुम्ही वंदनीय आहात, तुम्हाला त्रिवार वंदन, कारण तुम्ही व्यसन करत नाहीत. पण जर जो माणूस व्यसन करतोय ना, ज्याला व्यसन आहे ना, मग बिडीचं आसन, गांजाचं आसन, चिलमीचं आसन, दारूचं आसन, हे सगळे व्यसन करणाऱ्या माणसासाठी आजचा व्हिडिओ घेऊन आलो. त्या माणसाबद्दल बोलायला तुमच्या समोर आलो. काय ना, विषय नॉर्मल आहे, पण तुमच्या समोर मांडायचा आहे ना, मांडायचा ना, एक विशिष्ट प्रकारचा मांडाव म्हणून इथं तुमच्या समोर आलो. एका गीताच्या रूपानं गाऊन तुम्हाला सांगाव, कारण गाण्यानं सांगितलेलं पटतंय. गाण्यातून सांगायसाठी म्हणून तुमच्या समोर हजर झालोय. ऐकण्याची कृपा करावी एवढी विनंती करतो. गाऊन दाखवतो. आवाज एवढा छान नाही, चांगला नाही, कोकिळेचा नाही, साधा तुमच्यासारखा साधं सिंपल गाणारा माणूस गाऊन दाखवतो. कसं आहे गाणं ते एका व्यसन करणाऱ्या माणसाचं, गुटखापुडी खाणाऱ्या माणसाचं, दारू पिणाऱ्या माणसाचं, बिडी गांजा पिणाऱ्या माणसाचं कसं एक त्याची एक गत तुमच्या पुढे मांडतो. एक माणूस म्हणजे मी म्हणा, तुम्ही म्हणा, एक व्यसन करणाऱ्या माणसाला गाण्याच्या रूपातून सांगायचं झालं तर कसं सांगाव, कसं सांगाव ते तुम्हाला गाण्यातून सांगतो. अरे खातो गुटक्याची पुडी, खातो गुटक्याची पुडी, हात पाय काडी मुडी. डफडं झालं डफडं, छाताड आत गेलं, गालफड आत गेले. खातो गुटक्याची पुडी, हात पाय काडी मुडी, खातो गुटक्याची पुडी, हात पाय काडी मुडी, गालफड गेले आत, कसा रे तू मर्द गडी.
फड गेले आत. कसा रे तू मर्द गडी, कसा रे तू मर्द गडी, पितो सिगरेट बिडी. कसा रे तू मर्द गडी, पितो सिगरेट बिडी. खातो गुटक्याची पुडी, खातो गुटक्याची पुडी, हात पाय काडी मुडी. खातो गुटक्याची पुडी, हात पाय काडी मुडी. कसा रे तू मर्द गडी, पितो सिगरेट बिडी. कसा रे तू मर्द गडी, पितो सिगरेट बिडी. रोज रोज दारू पिणं, रोज रोज दारू पिणं, शिवा बायकोला देणं. रोज रोज दारू पिणं, शिवा बायकोला देणं. रोज रोज गांजा पिणं, संसारी धूळ दान. रोज रोज गांजा पिणं, संसारी धूळ दान. कसा रे तू मर्द गडी, ये कसा रे तू मर्द गडी, पितो सिगरेट बिडी. कसा रे तू मर्द गडी, पितो सिगरेट बिडी. खातो गुटक्याची पुडी, हात पाय काडी मुडी. खातो गुटक्याची पुडी, हात पाय काडी मुडी. खातो गुटक्याची पुडी, हात पाय काडी मुडी. खाऊ नको कर कर, खाऊ नको मचा मचा, चावू नको कच कच. खाऊ नको मच मच, चावू नको कच कच. थुकू नको पच पच, थुकू नको पच पच. खाऊ नको मच मच, चावू नको कच कच. गुटखा खाऊ नको कच कच, चावू नको मच मच. थुकू नको पच पच, थुकू नको पच पच, थुकू नको पच पच, थुकू नको पच पच. कसा रे तू मर्द गडी, पितो सिगरेट बिडी. कसा रे तू मर्द गडी, पितो सिगरेट बिडी. खातो गुटक्याची पुडी, हात पाय काडी मुडी. खातो गुटक्याची पुडी, हात पाय काडी मुडी. खातो गुटक्याची पुडी, हात पाय काडी मुडी. कसा रे तू मर्द गडी, कसा रे तू मर्द गडी, पितो सिगरेट बिडी. कसा रे तू मर्द गडी, पितो सिगरेट बिडी. हात पाय काडी मुडी, पितो सिगरेट बिडी. हात पाय काडी मुडी, खातो गुटक्याची पुडी. हात पाय काडी मुडी, खातो गुटक्याची पुडी. नमस्कार मंडळी, कसं वाटलंय, कसं वाटलंय एकदा कमेंट करून अवश्य सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जर आवडलं ना तर मित्राला शेअर करा. आवडलं ना? चला, काय हरकत नाही. धन्यवाद.